बदलापूर शहरातील कात्रप विभागात दर आठवड्याला भरणारा आठवडी बाजार हा परिसरातील नागरिकांसाठी खरेदीचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. परंतु गेल्या काही काळात या बाजारामध्ये होणाऱ्या चोऱ्यांच्या घटनांमुळे चिंता वाढली आहे. नुकतीच एन एम आर एल या केंद्रीय सुरक्षा संस्थेत कार्यरत असलेल्या एका महिला कर्मचाऱ्याच्या पर्समधून चोरट्यांनी सुमारे पंचवीस हजार रुपये, मोबाईल फोन आणि महत्त्वाची शासकीय ओळखपत्रे चोरून नेली. ही घटना संपूर्ण शहरासाठी एक इशारा ठरते आहे. आठवडी बाजारात येणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन अनेक चोरटे सक्रिय झाले आहेत. खरेदीच्या गडबडीत नागरिक आपली मौल्यवान वस्तू, मोबाईल, पैसे, ओळखपत्र सुरक्षित ठेवण्याकडे दुर्लक्ष करतात आणि हीच गफलत चोरट्यांसाठी संधी ठरते. विशेषतः महिलांच्या पर्स, बॅग्स किंवा पुरुषांच्या शर्टच्या खिशांमधील पाकिटे सहजपणे चोरीला जातात. बाजारातील गजबज आणि भरपूर लोकांच्या हालचालीमुळे चोरटे सहजपणे गर्दीत मिसळतात, पोलिसांच्या नजरा चुकवतात आणि या घटनांमुळे केवळ आर्थिक नुकसान होत नाही, तर आधार कार्ड, पॅन कार्ड, शासकीय ओळखपत्र वगैरे हरवल्यामुळे व्यक्तीला पुढील अनेक समस्या भेडसावतात. अशा अनेक घटकांचा गैरवापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी कोणती काळजी घेऊन खरेदीला जाताना अत्यावश्यक वस्तू आणि मर्यादित रक्कमच सोबत ठेवावी. तसेच मोबाईल, पाकीट किंवा ओळखपत्र नेहमी आप आतल्या खिशात किंवा झीप असलेल्या पिशवीत ठेवायचं. गर्दीच्या ठिकाणी आपली पर्स किंवा बॅग पुढच्या बाजूला धरायचं. अनोळखी व्यक्तींशी बोलताना अधिक सतर्क राहावं. कोणतीही चोरी किंवा संशयास्पद हालचाल दिसल्यास लगेच पोलिसांना माहिती द्यावी. प्रशासन आणि पोलिसांची जबाबदारी बाजारात सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवणे, गस्तीदारी वाढवणे, स्थानिक स्वयंसेवकांच्या मदतीने सुरक्षा व्यवस्था बळकट करणे आवश्यक आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी बाजारपेठ माहिती फलक लावणे, जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवणे हे गरजेचं आहे. शेवटी एवढंच म्हणावं लागेल की आठवडी बाजार म्हणजे ग्रामीण आणि निमशहरी जीवनशैलीचा एक भाग असला तरी आता त्याला चोऱ्यांच्या सावटाने ग्रासलेलं आहे. नागरिक सजग राहिले तरच चोरटे निष्फळ ठरतील आणि त्या आठवडी बाजाराचे संयोजक यांच्यावर येथील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी खाजगी सुरक्षा रक्षक नेमणे, तात्पुरते सी सी टी व्ही लावणे बंधनकारक केलं पाहिजे, अशी मागणी नागरिक आता करत आहेत.